मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी सुंदर अशी काजूबाग या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टी फक्त तुमच्यासाठी ज्या आम्ही घेऊन येत असतो त्या या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपण नव्या कोऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. मित्रांनो, आजची आपली ही काजूबाग या ठिकाणी तुम्हाला सुंदर अशी पाहायला मिळते. समतल भागात असणारी आजची आपली ही काजूबाग तुम्हाला नक्की आवडणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही काजूचा विचार केलात तर दीडशे या ठिकाणी काजू तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त शंभर मीटर आतमध्ये हा प्लॉट आहे, ज्याला अधिकृत तेवीस नंबरचा रस्ता हा आपल्या काजूबागेसाठी उपलब्ध आहे. वाडी वस्तीचा विचार केला तर वाडी वस्ती आपल्या प्लॉटपासून फक्त दोनशे ते अडीचशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पूर्णच्या पूर्ण मातीचा असणारा आजचा आपला प्लॉट स्टेप बाय स्टेप थोडा वर खाली असणारा प्लॉट आहे, म्हणजेच नजरेला भासेल एवढा स्टेप आहे फक्त. कारण जर समोर पाहिला तर हा टेबल प्लॉट म्हणजे कोकणी टेबल प्लॉट हा तुम्हाला पाहायला मिळतोय. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये वेंगुर्ला चार व वेंगुर्ला सात या काजूची लागवड या ठिकाणी केलेली आहे. भरपूर असं उत्पन्न आजच्या आपल्या बागेमध्ये या ठिकाणी मिळतं. मित्रांनो, आजच्या आपल्या बागेचा विचार केला तर आजच्या आपल्या बागेपासून मुंबई गोवा हायवे फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच लांजा बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काही मिनिटांच्या अंतरावरती या ठिकाणी तालुक्याची बाजारपेठ तुम्हाला मिळणार आहे. मुख्य हायवेपासून काही अंतरावर असणारी आजची आपली बाग तुम्हाला या ठिकाणी मिळते, म्हणजेच कनेक्टिव्हिटी सुंदर असणारी आजची आपली बाग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून आडवली हे रेल्वे स्टेशन जर पाहिलात तर साधारण पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर काजू बाग या ठिकाणी तुम्हाला ही मिळते. सदरची आजची आपली काजू बाग ही दीड एकर म्हणजे सात गुंठेमध्ये आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये दोन ते तीन या ठिकाणी तुम्हाला बांबूची मोठी बेटं मिळणार आहे, ज्या बांबूचा वापर तुम्ही अंतर्गत कुंपणासाठी किंवा आपल्या काजूच्या झाडांकरिता या ठिकाणी वापर करू शकता. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये बाउंड्री लाईनला किंवा आधेमध्ये या ठिकाणी जिथे जागा असेल त्या ठिकाणी सागाची लागवड केली आहे. काही साग मोठे आहेत, काही साग छोटे आहेत. पंधरा ते वीस वर्षाचेही साग आहेत आणि छोटे चार पाच वर्षाचेही साग आहेत. एक चाळीस ते पन्नास साग या ठिकाणी तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत.
मित्रांनो, सुंदर अशी काजूबाग ह्या ठिकाणी मालकानेही डेव्हलप करून ठेवली आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी छोटंसं घर बांधून फार्म हाऊसही तयार करू शकता. तसेच आपल्या प्लॉटमध्ये जर तुम्ही विहीर केलात किंवा बोरवेल केलात तर तुम्हाला भरपूर असं पाणी आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. पाणी पातळी सुंदर आणि चांगली ह्या आपल्या गावामध्ये ही मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला मालकाने या ठिकाणी गावठी कुंपण या ठिकाणी केलं आहे. म्हणजेच बाउंड्रीला पूर्णच्या पूर्ण तुम्हाला या ठिकाणी कुंपण हे पाहायला मिळतं. तर आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी अठरा लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. नक्कीच यामध्ये थोडंफार स्लाइटली निगोशिएबल करून मालक या ठिकाणी हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी नक्की देऊ शकतात. तर आजच्या सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. तसेच तुमचं या ठिकाणी बुकिंग नक्की करण्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, आमच्या konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्हाला आम्ही दाखवत असलेल्या प्रॉपर्टीज व्हिडिओज जर आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा. आमच्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ हे भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून फ्रेश प्रॉपर्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून पारदर्शक असे व्यवहार, टायटल क्लिअर असणारे व्यवहार या ठिकाणी करून दिले जातात. तर कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. पारदर्शक असे व्यवहार या ठिकाणी तुम्ही सहजरित्या आमच्या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.